नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अभ्यासणार आहोत इयत्ता पहिली, विषय मराठी, पाठ क्रमांक 10, सोहमचा दिवस. मुलांनो, हा आहे सोहम. सोहम सकाळी लवकर उठतो, दात घासतो, साबण लावून अंघोळ करतो, जेवण करतो, गणवेश घालतो, आईबाबांना नमस्कार करतो, तयारी करून शाळेत जातो, गुरुजनांना नमस्कार करतो, शाळा सुटली की घरी येतो, मित्रांसोबत खेळायला जातो, घरी येऊन हातपाय धुतो, त्यानंतर अभ्यासाला बसतो, आई बाबा आजी आजोबांसोबत जेवतो, रात्री आजीची गोष्ट ऐकत झोपतो. मुलांनो, आता आपण या पाठावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न पाहूयात. सोहम केव्हा उठतो? उत्तर आहे, सोहम सकाळी लवकर उठतो. सोहम कोणाकोणाला नमस्कार करतो? सोहम आईबाबांना व गुरुजनांना नमस्कार करतो. सोहम कोणासोबत खेळायला जातो? सोहम मित्रांसोबत खेळायला जातो. सोहम खेळून घरी आल्यावर पहिल्यांदा काय करतो? सोहम खेळून घरी आल्यावर पहिल्यांदा हातपाय धुतो. सोहम कोणासोबत जेवतो? सोहम आई बाबा आजी आजोबांसोबत जेवतो. सोहमला गोष्ट कोण सांगते? सोहमला आजी गोष्ट सांगते. धन्यवाद.